प्रश्न क्रमांक 24. 2 वाजून 40 मिनिटांनी तास आणि मिनिट यामध्ये किती अंशाचा कोन होईल, असा प्रश्न आहे. ठीक, त्याने एक सूत्र आहे, 60 गुणला H 11 गुणला M भागीला 2. आता H म्हणजे तास हवर्स, M म्हणजे मिनिट. घड्याळाला काटा कितला आहेत? कस काय रे भाऊ, 3 आहेत बरोबर. ठीक. आणि वेळ काय? 2 वाजून 40 मिनिटं, म्हणजे 2 तास आणि 40 मिनिटं. आता 60 H कितला आहे? कितला H आहे का? उदाहरण H म्हणजे तास कितला आहे? 2 आणि मिनिट कितला आहे? 40. 60 गुणला H म्हणजे तास वजा 11 गुणला M भागीला 2. 60 गुणला कितला तास आहे? 2 वजा 11 मिनिटे 40 भागीला सूत्रातला 2. समजला ना? 60 गुणला H वजा 11 गुणला M भागीला 2. आता H hours म्हणजे कितला तास? 2 तास 40 मिनिटं. मग काय विषय आहे? 6 दुनी 120, 11 चौक 44 भागीला 2. आता 440 मधून 120 घ्यात, तुम्हाला आला दे का 440 वजा 120, शून्यातनं शून्य, चारातनं 2 गेले 2, चारातनं 1 गेले 3. आता एक 440 वजा 120 किती होणार? 320 भागीला 2. ठीक. आता 320 भागीला 2 कितला? दोन्ही 32 16, हा शून्यवरती, म्हणजे दोघांसमा कितला अंश कोन राही? 160. घड्याळना टॉपिक करत असताना तुम्हाला घड्याळ आता रेग्युलर आपली सिरीज चालू आहे ना लाईव्ह, त्यावेळेस तुम्हाला टोटल क्लिअर करतो तुम्ही, टेन्शन नाही. बुद्धिमत्ता आउट ऑफ क्वेश्चन पडतील म्हणजे पडतील.